याच्या अगोदर आपण त्रिकोणांची संख्या मोजणे हा घटक पाहिलेला आहे, बरोबर आहे. परंतु त्रिकोणाच्या संख्या मोजत असताना त्रिकोण सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर अशा वेळेस त्रिकोणांच्या संख्या कशा मोजायच्या? बुद्धिमत्तेत आपल्याला प्रश्न विचारला जातो की पुढील आकृतीतील त्रिकोणांची संख्या मोजा. तर पहिला प्रकार आहे त्याच्यातला की उभे त्रिकोण. ज्यावेळेस तुम्हाला आकृती अशी दिलेली असते, अशा वेळेस त्रिकोणांची संख्या कशी मोजायची? तर दिलेल्या आकृतीला तुम्हाला क्रमांक द्यायचा आहे एक, दोन आणि तीन. क्रमांक दिल्यानंतर या क्रमांकाची तुम्हाला काय करायची असते? बेरीज. करून बघा, एक अधिक दोन अधिक तीन किती येतं उत्तर? एक आणि दोन, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन.
सहा, सहा,
समजलं? जेव्हा उभे त्रिकोण दिलेले असतात त्यावेळेस आपल्याला असं सोडवायचं. समजा तुम्हाला आकृती आडव्या त्रिकोणांची दिलेली आहे, म्हणजे असे त्रिकोण दिलेले, ठीक आहे, या प्रकारची आकृती असेल तर अशा प्रकारच्या आकृतीत आपल्याला त्रिकोणांची संख्या कशी मोजायची आहे? तर दिलेल्या आकृतीला क्रमांक देऊन द्यायचे. दिले का? या क्रमांकापैकी सगळ्यात मोठा अंक जो आहे किती आहे या आकृतीत?
तीन,
तीन. म्हणून या आकृतीत एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली?
तीन, हो.
आलं लक्षात? पुढे तुम्हाला दिलेला आहे चौकोनात त्रिकोण. काय दिले?
चौकोनात त्रिकोण.
समजा अशा तिरप्या रेषा असतील आणि ह्या चौकोनात त्रिकोणांची संख्या आपल्याला काय करायची? मोजायची. अशा वेळेस काय करायचे तुम्हाला? या आकृतीलाही क्रमांक देऊन घ्यायचे, एक, दोन, तीन आणि चार. बरोबर आहे? आकृतीचे किती भाग झाले?
चार,
चार. चार गुणिले काय करायची? याची दुप्पट करायची. चार दुने किती संख्या झाली या आकृतीत?
आठ, आठ,
समजा तुम्हाला दुसरी आकृती मी जर अशी दिली आणि सांगितलं की या दिलेल्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या मोजा, तर आपल्याला काय करायचंय? जसं वरील प्रमाणे मी काय सांगितलं की त्याला काय करून द्यायचे अगोदर क्रमांकन लिहून द्यायचे, बरोबर आहे? चला तर मग देऊयात क्रमांक एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
बरोबर आहे. एकूण संख्या, एकूण भाग किती झाले त्या आकृतीचे?
आठ,
आठ. आठची काय करायची आपल्याला? दुप्पट, म्हणजे दोन निघून यायचे. आठ दुने किती आले आकृतीमध्ये त्रिकोण?
सोळा, सोळा, सोळा,
किती आले? आता पुढे आहे त्रिकोणात त्रिकोण. काही आकृती अशा असतात की ज्याच्यामध्ये काय असतात, त्रिकोणामध्ये त्रिकोण दिलेले असतात. त्या आकृत्या म्हणजे बघा, मी तुमच्या समोर एक आकृती काढून दाखवते. ही आकृती, या आकृतीमध्ये काय दिलेलं आहे? त्रिकोण दिलाय, म्हणजे आकृतीमध्ये एक त्रिकोण दिलेला आहे लहान, बरोबर आहे. मग अशा वेळेस त्रिकोणांची संख्या कशी मोजायची? तर सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यायची की या आकृतीमध्ये आतमध्ये किती त्रिकोण आहेत ती संख्या लक्षात घ्यायची.
एक,
किती त्रिकोण आहेत?
एक,
एक. या एकाला चाराने गुणायचं आणि त्याच्यामध्ये एक पुन्हा मिळवायचं आहे. मग चार एके चार एके अधिक एक आणि चार आणि एक किती झाले?
चार, चार, पाच,
म्हणजे या आकृतीत त्रिकोणांची संख्या किती झाली?
पाच,
पाच. समजा तुम्हाला मी अशी आकृती दिली किंवा परीक्षेमध्ये अशी आकृती आली, आकृती बघून घाबरायचं नाहीये. आणि प्रश्न असा दिला की दिलेल्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या मोजा. सगळ्यात अगोदर मोठा त्रिकोण सोडून आतमध्ये, आकृतीच्या आतमध्ये किती त्रिकोण आहेत यांची संख्या मोजायची. किती त्रिकोण आहेत आकृतीच्या आतमध्ये?
दोन.
दोन. दोन गुणिले काय करायचंय? चार करायचे. अधिक त्याच्यामध्ये किती मिळवायचंय? एक मिळवायचंय.
एक.
चार दुने आठामध्ये एक मिळवला, आठ आणि एक, उत्तर किती आलं?
आठ. नऊ. नऊ. नऊ.
समजलं का? अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तुम्हाला येतात. बुद्धीमध्ये प्रश्न विचारलेला जातो की दिलेल्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या मोजा. अशा प्रकारे व्यवस्थित तुम्ही काय करायचे, त्रिकोणाच्या संख्या मोजून प्रश्न सोडवायचे. या प्रकारचा त्रिकोण असतो आणि त्याला अशी मध्ये रेष असते, म्हणजे उंची आणि पाया असं असतं. तर अशा वेळेस काय करायचे आपल्याला, आकृतीला क्रमांक देऊन घ्यायचे, एक दोन तीन. वरच्या पण आकृतींना जिथं पाया आहे तिथं क्रमांक द्यायचे, ते एक दोन तीन. यांची बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर किती झाले?
सहा.
खालच्यांची पण बेरीज करायची, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर.
सहा.
समजलं? मग या आकृतीत एकूण त्रिकोण किती झाले? सहा अधिक सहा बारा.
बारा.
समजलं का? अशाच प्रकारची दुसरी आकृती तुम्ही सोडवायची आहे. ही आकृती, या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत हे तुम्ही मोजून मला सांगायचे आहेत. गणित सोडवणार?